प्रीपेड वीज मीटर जोडणी आणि कृषी पंपांना फक्त सोलर विजेची जोडणी या धोरणांविरोधात गडहिंग्लजमधील शेतकऱ्यांनी एल्गार केला. गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड या तीन तालुक्यातील शेतकऱ्यांनी विराट मोर्चा काढून राज्य सरकारचा निषेध केला. त्यानंतर कडगाव रोडवरील महावितरण कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी झाली. अखेर सध्या तरी प्रीपेड वीज मीटर बसवण्याचं काम थांबवलं जाईल, असं महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांनी सांगितलं. प्रीपेड वीज मीटर आणि सोलर कृषी पंप विरोधात गडहिंग्लजमधील शेतकऱ्यांनी एल्गार पुकारत महावितरण कार्यालयावर विराट मोर्चा काढला. अदानी तुपाशी, जनता उपाशी, लाईट आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, महावितरणचे खाजगीकरण रद्द झालेच पाहिजे असे फलक घेऊन आणि घोषणा देत हा मोर्चा निघाला. कडगाव रोडवरील महावितरण कार्यालयावर मोर्चा आल्यानंतर त्याचं सभेमध्ये रूपांतर झालं. यावेळी तीव्र शब्दात राज्य सरकारचा निषेध करत महावितरणचं खाजगीकरण होऊ देणार नाही अशा भावना व्यक्त झाल्या. कॉम्रेड संपत देसाई यांनी प्रीपेड वीज मीटरमुळे नागरिकांचं कसं नुकसान होणार आहे हे सांगत राज्य सरकारचा खरपूस समाचार घेतला. दरम्यान मोर्चातील शिष्टमंडळाची महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांशी चर्चा झाली. प्रीपेड वीज मीटर जोडणीसाठी अदानी एनर्जी सोल्युशन या अहमदाबादच्या कंपनीला काम देण्यात आलंय, पण पुढील आदेश येईपर्यंत आजरा, गडहिंग्लज, चंदगड आणि भुदरगड तालुक्यातील प्रीपेड वीज मीटर बसवण्याची मोहीम थांबवली जाईल असं कार्यकारी अभियंत्यांनी सांगितलं. तर या चारही तालुक्यांची भौगोलिक रचना पाहून कृषी पंपांना सोलरची सक्ती केली जाणार नाही, पूर्वीप्रमाणे पारंपरिक वीज जोडणी देण्याची शिफारस करावी अशी मागणी मोर्चेकऱ्यांनी केली. याबाबत 15 जानेवारी रोजी गडहिंग्लजमध्ये महावितरणच्या अधीक्षक अभियंत्यांसोबत बैठक घेण्याचं निश्चित करण्यात आलं. यावेळी स्वाती कोरी, विद्याधर गुरबे, नागेश चौगुले, नंदाताई कुपेकर, अमर चव्हाण, बाळेश नाईक, किसनराव कुराडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.